शेवटचा दिवस आहे आणि प्रचाराच्या सांगता आपण प्रचार रॅली मार्फत करत आहात. प- आपण पहिल्या दिवसापासूनच ते शेवटच्या दिवसापासून महाड नगर परिषदेवर लक्ष देऊन आहात, तर काय सांगाल, जनतेचा कशा पद्धतीने प्रतिसाद लाभतोय?
नाही, आम्ही ज्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल केला माननीय नगराध्यक्ष सुनीलजी कविस्कर साहेब यांचा आणि त्यांच्यासोबत वीस नगरसेवकांचा, त्यावेळेलाही देखील आमची पहिल्याच दिवशी प्रचार रॅलीला सुरुवात झाली आणि तिथून आणि शेवटी देखील प्रचार रॅलीलाच होते. आणि मला नक्कीच खात्री आहे की ह्या वेळेला महाडची जनता, महाड शहरातली जनता भरतशेठ गोगावलेंवरती विश्वास ठेवून या वेळेला नगराध्यक्ष सहित वीसच्या वीस उमेदवार आम्हाला या ठिकाणी आमच्या शिवसेना निवडून देतील अशा पद्धतीचा आत्मविश्वास माझ्या मनात आहे. नाही, जिथं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीने लढत आहे आणि जिथं शिवसेना एकटी लढत आहे तिथं नक्कीच भाजप आणि शिवसेना म्हणून नक्कीच विजय होतील आणि जिथं शिवसेना एकटी लढत आहे तिथं नक्कीच शिवसेना विजय होईल. कारण की गद्दारांसोबत आम्हाला जायची आवश्यकता नव्हती. ठीक आहे, काही हरकत नाही आहे. माणसाचा वेळ आणि नियत हे कोणी कधी ईश्वर सोडत नसतो. आज त्यांची नियत फिरलेली आहे, भविष्यामध्ये रायगडची जनता त्यांना त्यांची नियत दाखवून देईल आणि दूध का दूध पाणी येणार तीन तारखेला आपल्याला समजा.
तसंच
गोगावले नाही, महाडच्या जनतेचा प्रतिसाद आहे, महाडची जनता वाट पाहते. सत्तेचं जाळ आम्ही ठोकवलेलं आहे आणि जनतेला विनंती करतोय की गेले पंचवीस वर्ष आपण ज्यांच्यावरती विश्वास ठेवून सत्ता दिलीत त्यांनी या महाडमध्ये काहीच करू शकले नाहीत. दोन हजार एकवीसचा महापूर असेल, तिथून जे भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून प्रशासनक प्रशासक बसल्याच्या नंतर नगरपालिकेवर आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली नगरविकास खात्याच्या माध्यमातून जी जी कामं झाली ती ती कामांना गती या ठिकाणी देण्याकरता आणि जी कामं भविष्यामध्ये करायची आहेत त्याचं विजन ठेवून आम्ही लोकांचा आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी पुढे जात आहोत आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम्हाला जनता आशीर्वाद देईल अशा प्रकारचा आत्मविश्वास मला आहे.
तसंच विकास शेठ, विरोधकांकडून कुठेतरी प्रचार केला जातो की नगराध्यक्ष पदाचं मत आम्हाला द्या आणि नगरसेवक तुम्ही कोणालाही निवडून द्या, तर काय सांगाल त्याबद्दल?
ना, आता आमचे नगराध्यक्ष जे उभे आहेत ते गेले सहा टर्म या महाड शहरामध्ये परिचयाचे आहेत आणि गेले सहा टर्म कधी पराभव झालेला नाही आहे त्यांचा. परंतु आता खालच्या त्यांच्याही नगरसेवकांना माहिती आहे की आपला पराभव दिसायला लागलेला आहे, म्हणून ते आता एकमत मागतायत. परंतु उद्याच्या भविष्यामध्ये शिवसेना कधी एकमत मागणार नाही, दिलं तर आम्हाला ट्राईव्ह मतदान द्या, पण जिथं आमचे नगरसेवक आणि जिथं आमचा नगराध्यक्ष उभा असेल त्या तिन्ही उमेदवारांना मतदान करा अशा पद्धतीची आमची विनंती असते.